नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये प्रमुख समस्या म्हणजेच थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि इतरही रस शोषणाऱ्या किडीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये जर रस या किडीद्वारे शोषला गेला तर आपल्या कापूस पिकाचे पाने कोकळे होणे, पिवळे पडणे यासारख्या समस्या आपल्याला कापूस पिकामध्ये दिसून येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, सततचे ढगाळ वातावरण आणि सततचे पाऊस असलेला पाऊस यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये किडीचा प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकावर झालेला आहे. तर यावर शंभर टक्के नियंत्रण मिळवण्यासाठी आपण कोणकोणते उपाययोजना करणे गरजेचे आहे याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये सततचे ढगाळ वातावरण किंवा पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये किडीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झालेला पाहायला मिळतो. या किडीद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये रस आपल्या कापूस पिकाचा त्या ठिकाणी शोषला जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये जर या किडीद्वारे आपल्या कापूस पिकाचा रस त्या ठिकाणी शोषला गेला तर परिणामी आपल्या कापूस पिकाचे पाने हे कोकळे झालेले पाहायला मिळते. सोबतच पाने पिवळे पडलेले त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, यामुळे आपल्या कापूस पिकाची वाढ देखील थांबलेली आपल्याला पाहायला मिळते. तर आता यावर शंभर टक्के आपण तीन ते चार कीटकनाशकाची या ठिकाणी माहिती बघणार आहोत. तर सर्वात पहिले कीटकनाशक शेतकरी मित्रांनो, आपण बेस्ट ॲग्रो सायन्स रोनफेन या कीटकनाशकाबद्दल माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बेस्ट ॲग्रो सायन्स या कंपनीचं रोनफेन अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला पांढरी माशी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स यासारख्या रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करू शकता. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण तीस मिली प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तीन घटक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे पायरीप्रॉक्सिफेन, त्यानंतर दुसरा घटक आहे डायनॅटेफ्युरॉन, त्यानंतर तिसरा घटक आहे शेतकरी मित्रांनो डायफेथ्युरॉन. हे तीन घटक आपल्याला बेस्ट ॲग्रो सायन्स रोनफेन या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. त्यानंतरचं जे काही कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो, सिजेंटा कंपनीचं सेमोडिस, याचेसुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये रस शोषणाऱ्या किडीचा शंभर टक्के नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करता येऊ शकते. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण वीस मिली हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला आयसोसायलोसेरम हा घटक सिजेंटा कंपनीच्या सेमोडिस या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या कीटकनाशकाचे सुद्धा किडीवर नियंत्रण झालेलं पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जे शेतकरी मित्रांनो आपलं कीटकनाशक असणार आहे एंडोफिल कंपनीचे टोकन.
शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी या इंडोफिल कंपनीच्या टोकन या कीटकनाशकाचा वापर त्या ठिकाणी करताना पाहायला मिळते. याचेसुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि इतरही रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण चांगल्या प्रकारे मिळवण्यासाठी वापर करता येऊ शकते. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण सात ते आठ ग्रॅम घेऊन हे प्रमाण घेऊन आपण आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण बायर कंपनीचे लेसेंटा यासुद्धा कीटकनाशकाचा थ्रिप्स, मावा, तुडतुडा यासारख्या रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करू शकता. याचा वापर करत असताना दहा ग्रॅम पंधरा लिटरचा आपला जो काही पंप आहे तर त्या पंपासाठी आपण प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन घटक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे फिप्रोनिल आणि दुसरा घटक आहे शेतकरी मित्रांनो इमिडाक्लोप्रिड. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या बायर कंपनीच्या लेसेंटा या कीटकनाशकामुळे पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे जर आपल्याला कीटकनाशक मिळाले नाही तर हेच घटक असलेले आपण घरडा कंपनीचे पोलीस यासुद्धा कीटकनाशकाचा पांढरी माशी, थ्रिप्स आणि तुडतुडे यासारख्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करू शकता. याचा वापर करत असताना सुद्धा आपण दहा ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, हे जर आपल्याला मिळाले नाही तर आपण अदामा कंपनीचे टपूज यासुद्धा कीटकनाशकाचा थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि फुलकिडे यासारख्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर नक्कीच करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला आणि ॲसिफेट अशा प्रकारे दोन घटक आपल्याला अदामा कंपनीच्या टपूज या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचासुद्धा जबरदस्त रिझल्ट किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपल्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पन्नास ग्रॅम फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे चार ते पाच कीटकनाशकाबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. त्याचं प्रमाण किती आहे, त्याच्यामध्ये घटक कोणकोणते आहे आणि कोणकोणत्या आपण किडीवर त्या ठिकाणी नियंत्रण मिळवता येणार आहे याची संपूर्ण माहिती थोडक्यात बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण हे जे काही चार ते पाच कीटकनाशक सांगितलेले आहे त्याच्यापैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला आपल्या फवारणीमध्ये वापर करणे आवश्यक आहे. त्यानंतर आपण कोणतेही बुरशीनाशक, कोणतेही टॉनिक आणि कोणत्याही आपल्या विद्राव्य खतासोबत याचा वापर करू शकता. चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.